पाठ 11. कंजूस लालाजी. एका गावात एक लालाजी नावाचा व्यापारी राहत होता. तो अतिशय कंजूस होता. त्याच्याकडे मोठे भुसारी मालाचे दुकान होते. त्यातून त्याची चांगली कमाई होत असे, पण आलेले पैसे तो कधीच खर्च करत नव्हता. त्याचे म्हणणे होते की जेवढी गरज आहे त्यापेक्षाही कमी पैसा खर्च करावा. याउलट त्याची पत्नी शीला होती. तिला नेहमी वाटायचे, जर आपले उत्पन्न इतके चांगले आहे तर आपण चांगले आयुष्य जगले पाहिजे, चांगले जेवण, चांगले कपडे या सुख सुविधांचा आनंद घेतला पाहिजे. असे विरुद्ध स्वभावाचे हे जोडपे होते. लालाजी कधीच कोणाचा पाहुणचार करत नव्हता. शीला मात्र श्रीमंत असो, गरीब असो, घरी आलेल्या प्रत्येकाचा आदर सत्कार करायची. हे काही लालाजीला पटत नव्हते. लालाजी व शीला या दोघांमध्ये यावरून नेहमी भांडण होत असे. लालाजी रोजच काय, पण सणावाराला देखील गोडाचे जेवण आपल्या पत्नीला बनवू देत नव्हता. गावामध्ये सर्वांनाच लालाजीचा हा स्वभाव माहीत होता. एकदा दिवाळीच्या सणानिमित्त शीलाने आपल्या घरात गोड पदार्थ बनवण्याचा विचार केला, पण नेहमीप्रमाणे लालाजींनी त्याला विरोध केला. लालाजी शीलाला म्हणाले, अगं गोडाचे पदार्थ केले तरच काय दिवाळी आली असे वाटणार आहे? दिवाळी तर दरवर्षीच येते, आपण पुढच्या वर्षी गोडाचे पदार्थ करू. लालाजी दरवर्षी असेच म्हणायचा. गावात सगळीकडे सणाचे वातावरण होते. लोक नवीन कपडे, आकाशकंदील, फटाके विकत घेत होते. बऱ्याच घरांवर दिव्यांची रोषणाई केलेली होती, पण लालाजींच्या घरात छोटासा कंदीलही लावलेला नव्हता. गावातील लोकांना शीलाची दया येत होती. लोक चर्चा करू लागले, लालाजी सारखा कंजूष माणूस पूर्ण पृथ्वीतलावर सापडायचा नाही. शीला व लालाजीसाठी गावातील घरातून फराळाचे पदार्थ आले. त्यात चकली, करंजी, लाडू, चिवडा, अनारसे असे अनेक पदार्थ होते. लालाजी मुळातच कंजूष असल्यामुळे त्याने हे पदार्थ आनंदाने स्वीकारले. दोघांनीही मिळून आलेला फराळ केला, पण त्यातही एक गंमत झाली. त्यामध्ये लाडू तीनच होते. आता एक शिल्लक लाडू कोण खाणार? यावरून त्यांच्यात भांडण लागले. कोणीच माघार घेईना. शेवटी जो लवकर बोलेल त्याने तो लाडू खायचा असे ठरले. दोघेही गप्प बसले. दुसरा दिवस उजाडला तरी दोघे जण गप्पच होते. असे करता करता 4-5 दिवस झाले. दोघांच्याही शरीरात थकवा आला होता. दोघेही अंथरुणावर शांत पडले. 4-5 दिवसापासून लालाजीचे घर बंद आहे अशी गावकऱ्यांमध्ये चर्चा सुरू झाली. शेवटी लालाजीच्या घराचे दार तोडण्यात आले. अशक्तपणामुळे लालाजी व शीला दोघेही झोपले होते. गावकऱ्यांना वाटले की हे दोघेही जण देवाघरी गेले की काय? त्यांच्यापुढे प्रश्न उभा राहिला. गावकऱ्यांचे बोलणे लालाजी व शीला दोघेही जण शांतपणे ऐकत होते. शेवटी सर्वांनी त्यांच्या अंत्ययात्रेची तयारी केली. त्यांना अंत्यसंस्कारासाठी झोपवले. पण आता आपल्याला गावातील लोक जाळतील या भीतीने शीला म्हणाली, तुम्ही दोन खा व मी एक खाते. ती लाडू विषयी बोलत होती. पण सगळे गावकरी घाबरले व भूत भूत म्हणून ओरडत सुटले. शेवटी कंजूष लालाजी जिंकले. यावरून आपणास असे समजते की जास्त शांत बसले की आपला प्राण सुद्धा गमवावा लागतो.